महाराष्ट्राची कुलदेवी आई तुळजाभवानीचे मुख्य मंदिर तुळजापूरमध्ये असले तरीही राज्यात अनेक ठिकाणी तुळजाभवानीची लहान लहान मंदिरे बांधण्यात आली आहेत. परंतु तुळजापूर नंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठे तुळजाभवानी मंदिर साकारण्यात आले आहे नाशिकमध्ये. नमस्कार, मी स्नेहा, SnehPravas या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दर्शन घडवणार आहे नाशिकमध्ये नुकतेच सुरू झालेल्या आई तुळजाभवानी मंदिराचे. नाशिकमधील जय भवानी रोड परिसरात हे भव्य दिव्य तुळजाभवानी मंदिर साकारण्यात आले आहे. चला तर मग आता आपण मंदिरात प्रवेश करूयात. आपण पाहू शकता मधोमध अतिशय सुंदर असे श्री तुळजाभवानी मंदिर साकारण्यात आले आहे. मे महिन्यात चार पाच तारखेला आम्ही नाशिकमध्ये देवदर्शनाला गेलो होतो. तुळजाभवानी मंदिर देखील नुकतेच सुरू झाले होते, त्यामुळे दुपारी चारच्या दरम्यान आम्ही मंदिरात गेलो होतो. मंदिरात जाण्यासाठी दहा बारा लहान लहान पायऱ्या चढाव्या लागतात. सभामंडपात प्रवेश करण्यापूर्वी मधोमध आई तुळजाभवानीचे वाहन सिंहाचे दर्शन घडते. सिंहामागे एक त्रिशूळ देखील आहे. हा सिंह आई तुळजाभवानीच्या मूर्तीच्या अगदी समोर स्थापन करण्यात आला आहे. सभामंडपात मध्यभागी पांढरा शुभ्र कासव आहे. गाभाऱ्यात मध्यभागी आई तुळजाभवानीच्या सुंदर मूर्तीचे दर्शन घडते. आई तुळजाभवानीची धातूची पाऊले इथे आहेत. खरंच तुळजापूरमधील आई तुळजाभवानीच्या मूर्तीप्रमाणे अगदी हुबेहूब मूर्ती इथे साकारण्यात आली आहे. मंदिराच्या वरील भागावर अतिशय सुबक कोरीवकाम करण्यात आले आहे. हे मंदिर गोलाकार असून पाच दरवाजे इथे दिसून येतात. अयोध्येतील श्री राम मंदिराप्रमाणे या मंदिराचे बांधकाम भासते. चौदा वर्षांपूर्वी दोन हजार दहा साली जय भवानी रोड परिसरातील स्थानिक नागरिकांनी या जागेचे भूमिपूजन करून मंदिराच्या बांधकामास सुरुवात केली. कोरोना काळात मध्यंतरी दोन वर्षे बांधकाम बंद होते व संपूर्ण बांधकाम पूर्ण करून पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. नाशिकमधील तुळजाभवानी मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे भले मोठे मंदिर पूर्णपणे लोकसहभागातून साकारण्यात आले आहे. सरकार किंवा कोणत्याही संस्थेतर्फे हे मंदिर बांधण्यात आले नाही. मुख्य मंदिराच्या आवारात विविध देवदेवतांची लहान लहान मंदिरे आहेत, तिथे आपण दर्शन घेऊयात. काळ्या पाषाणातील गणपती बाप्पाचे दर्शन इथे आपल्याला घडते. साती आसरांचे दर्शन देखील या ठिकाणी आपल्याला घडते.
हातामध्ये त्रिशूळ व तलवार धारण केलेल्या श्री काळभैरवाचे लहानसे मंदिर इथे आहे. दक्षिणमुखी हनुमानाचे दर्शन देखील इथे आपल्याला घडते. या सर्व मूर्त्या काळ्या पाषाणात अतिशय सुबक पद्धतीने कोरण्यात आल्या आहेत. नर्मदेश्वर महादेवाचे दर्शन आपल्याला इथे घडते. सुंदरशा नंदीसमोर काळ्या पाषाणातील शिवलिंगाचे दर्शन आपल्याला घडते. त्यामागे महामृत्युंजय मंत्र लिहिला आहे. नाशिकमध्ये देवदर्शनाला येणार असाल तर जय भवानी मार्गावरील या आई तुळजाभवानीच्या दर्शनाला देखील जरूर या. मंदिरात दर्शनाचा टायमिंग सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत व संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आम्ही दुपारी चार वाजेदरम्यान आलो होतो, त्यामुळे काहीच गर्दी नव्हती. संध्याकाळी काळोख झाल्यावर मंदिरात आकर्षक रोषणाई केली जाते, त्यामध्ये मंदिराचे सौंदर्य आणखीन खुलून येते. मंदिराजवळच नारळ, हार, बांगड्या, साडी असे ओटीचे सर्व साहित्य मिळते. तुळजाभवानी मंदिराचा संपूर्ण पत्ता व इतर माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिराजवळील श्री गजानन महाराज भक्तनिवासाचा व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केलाय. त्याला उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आजच्या व्हिडिओ रिलेटेड काही क्वेरीज असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून जरूर कळवा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.